नमस्कार मित्रांनो, आज मुंबईत एक ऐतिहासिक राजकीय घटना घडणार आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची संयुक्त सभा होणार आहे. तब्बल वीस वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहे. या युतीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचाही सहभाग आहे. त्यामुळे आज ठाकरे बंधू काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. दरम्यान या संयुक्त सभेच्या पार्श्वभूमीवर मनसेला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. मुंबई मनसेचे शहराध्यक्ष मनोज घरत यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मनोज घरत यांनी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपचे अधिकृत उमेदवार महेश पाटील यांच्या विरोधात मनसेतून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र युतीच्या निर्णयानंतर त्यांनी हा उमेदवारी अर्ज मागे घेतला होता. त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित झाला होता. आज डोंबिवलीतील गोपी चौक परिसरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मनोज घरत यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश मनसेसाठी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मोठा धक्का मानला जात आहे. युतीनंतरही मनसेतून अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी पक्ष सोडला असून पक्षातील असंतोष वाढल्याचे चित्र दिसत आहे. राज्याच्या राजकीय इतिहासात नवा प्रयोग म्हणून ओळखली जाणारी ही युती शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची त्रिसूत्री मुंबई महापालिकेत महायुतीला कडवी लढत देणार आहे. मुंबईत भाजपने शिवसेना शिंदे गटासोबत युती केली असून दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने मुंबईचे राजकीय वातावरण तापले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.